नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याही शेती पिकाचे नुकसान झालेले असेल आणि नुकसान भरपाई मिळण्यासाठी तुम्ही pik vima भरला असेल तर त्यासाठी क्लेम करणं खूप गरजेचं आहे. क्लेम केल्यानंतरच पीक विम्याची जी काही रक्कम आहे ती तुम्हाला मिळेल. जर क्लेम केलेला नसेल तर तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार नाही. त्यामुळे हा क्लेम घरबसल्या कसा करावा याबद्दलची डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वात अगोदर प्ले स्टोअरवर जा आणि crop insurance असं सर्च करा. crop insurance असं सर्च केल्यानंतर येथे तुम्हाला हे ॲप दिसेल, त्याला इन्स्टॉल करून ओपन करून घ्या. ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला येथे हे चार ऑप्शन दिसतील, ज्यामध्ये register as farmer, log in for policies, continue as guest आणि चेंज लँग्वेज. यापैकी तुम्हाला कंटिन्यू ॲज गेस्ट यावरती क्लिक करायचंय. आता येथे हे पाच ऑप्शन दिसतील, यापैकी हे जे तिसरं ऑप्शन आहे क्रॉप लॉस या ऑप्शनवरती जा. आता पहा, क्रॉप लॉस इंटिमेशन आणि क्रॉप लॉस स्टेटस हे दोन ऑप्शन तुम्हाला दिसत असतील. यापैकी क्रॉप लॉस इंटिमेशन या ऑप्शनवर जा आणि जो शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर आहे तो येथे टाकून OTP येईल तो टाकून व्हेरीफाय करा. आता हे व्हेरीफाय झाल्यानंतर येथे सीझनमध्ये आता सध्या खरीप सुरू आहे, त्यामुळे खरीप सिलेक्ट करा. त्यानंतर इयर म्हणजेच वर्ष 2024 सिलेक्ट करा. आता स्कीम सिलेक्ट करायची आहे, यामध्ये प्रधानमंत्री फसल विमा योजना जी की रेग्युलर स्कीम आहे ती सिलेक्ट करा. जर तुम्ही फळबागेसाठी वगैरे विमा भरला असेल तर तुम्ही दुसरं ऑप्शन सिलेक्ट करू शकता. त्यानंतर स्टेट विचारलंय, यामध्ये महाराष्ट्र सिलेक्ट करा आणि सिलेक्ट या बटनावर दाबा. त्यानंतर येथे पहा, तुम्हाला विचारलंय की तुम्ही हा जो फॉर्म भरताय तो कुठून भरताय. जर तुम्ही फार्मर असाल आणि स्वतः हा फॉर्म भरत असाल तर फार्मर ऑनलाईन हे ऑप्शन निवडायचं आहे. त्यानंतर do you have policy number असं विचारलं आहे, त्याला ऑन करा. आता पॉलिसी नंबर म्हणजेच तुम्ही जो पीक विम्याचा फॉर्म भरलाय त्यावरती 19 अंकी हा नंबर असतो, तो इथे टाकायचा आहे आणि खाली डन वरती दाबा. आता पहा, ही पॉलिसी आलेली आहे, या बॉक्सवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमचं नाव वगैरे कोणत्या पिकाचा तुम्ही फॉर्म भरलेला आहे ती संपूर्ण डिटेल इथे दिसेल. ज्या पिकाचं तुमचं नुकसान झालेलं आहे त्या बॉक्सवरती क्लिक करा. समजा माझे सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे तर मी सोयाबीन सिलेक्ट करतो. त्यानंतर आता टाइप्स ऑफ इन्सिडन्समध्ये तुम्हाला भरपूर ऑप्शन दिसतील, यापैकी कोणताही एक सिलेक्ट करायचा आहे. म्हणजे ज्या कारणामुळे तुमच्या पिकाचं नुकसान झालंय ते कारण तुम्हाला येथे द्यायचं आहे. त्यानंतर डेट ऑफ इन्सिडन्स म्हणजेच नुकसान कधी झालंय ती तारीख तुम्हाला येथे टाकायची आहे, कोणतीही एक तारीख टाकू शकता. त्यानंतर आहे status of incident at time of incidence म्हणजेच तुमचं नुकसान केव्हा झालंय. यामध्ये तीन पर्याय आहेत, स्टँडिंग आणि हार्वेस्टिंग. यापैकी आता बरेच पिकं जे स्टँडिंग कंडिशनमध्ये आहे म्हणजेच उभे आहे. स्टँडिंग कंडिशन मी सिलेक्ट करतोय. जर तुमचं पीक सोंगणीनंतर खराब झालं असेल तर तुम्ही हार्वेस्टिंग सिलेक्ट करा. त्यानंतर एक्सपेक्टेड लॉस इन पर्सेंटेज म्हणजेच तुमचा लॉस किती टक्के झालाय ते येथे टाका आणि खाली येऊन रिमार्क हे ऑप्शन सोडून द्या. आता अपलोड डॉक्युमेंटवरती क्लिक करून परमिशन द्या व्हाईल युजिंग the app आणि तुमच्या ज्या पिकाचं नुकसान झाले तो फोटो येथे काढा. लाईव्ह फोटो काढायचा आहे, लक्षात ठेवा. अपलोड व्हिडिओवरती क्लिक करून ज्या ठिकाणी तुमचं नुकसान झाले त्या ठिकाणचा एक छोटा व्हिडिओ काढून तुम्हाला सबमिट करायचा आहे. त्यानंतर खाली पहा, येथे सबमिट फॉर्मवरती क्लिक करून हा फॉर्म सबमिट करून टाका आणि तुम्ही पाहू शकता की आपलं काम झालेलं आहे. येथे डॉकेट ID तुम्हाला दिसेल, याचा एक स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि ओके करा. त्यानंतर तुम्हाला फॉर्म सबमिट झाला म्हणून एक मेसेज सुद्धा येईल. तो मेसेज तुम्हाला जपून ठेवायचा आहे, जेणेकरून नंतर तुम्हाला त्याची गरज पडणार आहे. धन्यवाद.